चला आज तुमच्यासोबत मस्त पाच मिनिटात बनणारी रेसिपी शेअर करते. खरंच पाच मिनिटात बनते, खूप सोपी आहे, मुलांनाही खूप जास्त आवडते. माझ्याकडे डोशाचं बॅटर होत जे होतं ना काल रात्रीचं थोडंसं उरलं होतं, वाटीभरच नाच शिल्लक होतं. आणि बघा मी इथे काय केलं आहे, तव्यावर थोडं तूप लावायचं, त्यावर मिनी डोसे किंवा मिनी इडली तुम्ही म्हणू शकता आहे ना, ते बनवून घेतले आहेत. हे तुम्ही आप्याच्या पत्रातसुद्धा बनवू शकता. त्यामध्ये बनवताना पण तुमचा टाईम खूप जास्त लागेल, कारण आप्याच्या भांड्यामध्ये नऊ ते दहाच जे त्याचे होल्स असतात ते असतात, त्यामुळे तेवढेच बनतील. म्हणून तव्यावर बो बनवणं खूप सोपं होऊन जाईल आणि हे एकदम क्रिस्पी आणि लगेच बनतं, त्यामुळे तुम्ही तव्यावरच बनवलेलं कधी पण चांगलं. आणि त्यानंतर मी काय केलेलं आहे, एका कढाई पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे थोडं, तुम्ही तूप पण घेऊ शकता, आणि त्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि थोडीशी मोहरी टाकलेली आहे. आणि त्यानंतर मी जे आहे ती फोडणी वतून घेतलेलं आहे आणि मी याच्यावर मॅगी मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले, उदाहरणार्थ सांबार मसाला, चाट मसाला हे सुद्धा ह्याच्यावर सगळं घालू शकता. आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर पेरून घ्या. चला तुम्ही पण रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.